कविता बुद्धाच्या करुणेची, कविता भीमाच्या पराक्रमाची, कविता शिवबाच्या धाडसाची, कविता ज्योतिबांच्या साहसाची, कविता मुक्ताच्या हिमतीची, कविता रमाईच्या त्यागाची, कविता सावित्रीच्या ज्योतीची, कविता जिजाऊच्या निर्धाराची, कविता संघर्षाची, कविता यशाची, कविता जगण्यावरची, कविता मरणावरची, कविता पावसाची, कविता उन्हाची, कविता चळवळीची, कविता विद्रोहाची, कविता प्रेमाची, कविता विरहाची, कविता शहरातली, कविता गावातली, कविता माडीतली, कविता झोपडीतली, कविता कार्यालयातली, कविता रानातल्या बांधावरील, कविता आभाळाची, कविता जमिनीची, कविता बापाची, कविता मायेची. कवी मनाचा ठाव घेणारा विशेष कार्यक्रम चला जाऊ कवितेच्या गावा, चला जाऊ कवितेच्या गावा. कवी मनाचा ठाव घेणारा विशेष कार्यक्रम चला जाऊ कवितेच्या गावा. या कार्यक्रमाच्या प्रारंभाचे मान्यवर कवी, या कार्यक्रमाच्या प्रारंभाचे मान्यवर कवी मित्र, वेगळ्या धाटणीचे कवी, ज्यांच्या अनेक कविता गाण्यात रूपांतरित झाल्या, वेगळ्या धाटणीचे कवी, ज्यांच्या अनेक कविता गाण्यात रूपांतरित झाल्या, ज्यांचे काव्यसंग्रह मराठी अहिराणी भाषेसहित, ज्यांचे काव्यसंग्रह मराठी अहिराणी भाषेसहित हिंदी भाषिक रसिकांनी अगदी डोक्यावर घेतले, असे कवी गायक, प्रख्यात कवी गायक प्राध्यापक डॉक्टर अरुण अहिरराव, असे प्रख्यात कवी आणि गायक प्राध्यापक डॉक्टर अरुण अहिरराव लवकरच येत आहेत आपल्या बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीच्या चॅनलवर, अर्थात परिवर्तन भारती भारत PB न्यूजवर. मोठ्या मोठ्या दिलदारपणाने चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करत असलेल्या आमच्या सर्व मोठ्या दिलदारपणाने चॅनल सबस्क्राईब करणाऱ्या आणि लाईक करत असलेल्या भावा बहिणीचा मी कायम ऋणी आहे. लक्षात असू द्या, लवकरच घेऊन येत आहोत एक आगळा वेगळा विशेष कार्यक्रम मान्यवर कवीचा. प्रारंभाचे कवी आहेत प्रख्यात कवी गायक प्राध्यापक डॉक्टर अरुण अहिरराव. घेऊन येत आहोत एक खास कार्यक्रम कवितेचा. कविता, कोणतीही कविता, कविता सर्वव्यापक कविता, कविता आभाळाची, कविता जमिनीची, जगण्याची, मरणाची. आणि या प्रख्यात कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आपण संपर्क साधू शकता. संपर्क आहे 9834149302. आपल्या सर्वांची प्रतीक्षा राहील आणि राज्यभरातील तमाम बहुजन बांधवांनो, भगिनींनो, आपणास नम्र विनंती आहे की या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका, कारण चॅनल आपला आहे, आपल्यालाच पुढे घेऊन जायचं आहे. कारण हे आहे जनतेचा साथी आणि बहुजनाचं प्रतिबिंब. लवकरच भेटूया. धन्यवाद.